नमस्कार, आपण पाहताय आझाद मैदान. आझाद मैदान या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. लोहारा तालुक्यातील जेवळी रुद्रवाडी शिवारातील माझ्या मालकी हक्काच्या शेतजमिनीवर कसलाही संबंध नसलेल्या लोकांकडून अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला जात असून मला जीवे मारण्याची धमकी दिली जात आहे. हा त्रास त्वरित थांबवावा या मागणीसाठी शेतकरी पंचाक्षरी चव्हाण यांनी लोहारा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू केले आहे. अतिक्रमण करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या व्यक्ती ही ही शेतजमीन आम्ही खरेदी घेतल्याचे सांगत आहेत. त्यामुळे त्यांनी शेतजमीन कोणती विकत घेतली व विकणाऱ्यांनी नेमकी कोणती शेतजमीन विकली ही मोजणी करून घ्यावी. विनाकारण आम्हाला त्रास देऊ नये. प्रशासनाने या प्रकरणी लक्ष घालून त्यांनी खरेदी घेतलेली जमीन कोठे आहे हे दाखवून द्यावे व आम्हाला होणारा त्रास त्वरित थांबवावा या मागणीसाठी लोहारा तहसील कार्यालयासमोर पंचाक्षरी चव्हाण यांनी आमरण उपोषण चालू केले आहे.
माझं नाव पंचाक्षरी कृष्णा चव्हाण, राहणार रुद्रवाडी गाव, पोस्ट जेवळी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. गट क्रमांक पाच, माझ्या शेतामधील गट क्रमांक पाचशे अडुसष्ट, क्षेत्र पाचशे अडुसष्टमध्ये क्षेत्र छप्पन आर पाचशे, गट क्रमांक पाचशे एकाहत्तर पंचेचाळीस आर या जमिनीवर तानाजी दत्त चव्हाण यांनी तानाजी दत्त चव्हाण यांनी तीस पाच दोन हजार एकोणीस पंचवीस रोजी खरेदी खत करून दिलीप धोत्रे व विजयलक्ष्मण धोत्रे व सुरेश धोत्रे व उषाबाई धोत्रे व विनायक धोत्रे यांना खरेदी करून दिले. पण विराट खरेदी घेणारे व विकणारे जमीन न मोजता विक्री करून घेऊन ताब्यात न घेता माझ्या जमिनीवर अतिक्रमण केले व माझ्या शेतातलं सोयाबीन अडविलेले व माझ्या माझ्या शेतामध्ये टावर व त्याचे हे त्यांनी हे केलेले अडवले, ते आम्ही खरेदी केलेली जमीन आहे आणि ते खरेदी केल्यामध्ये तुम्ही ह्या जमिनीवर यायचं नाही असं म्हणून माझी जमीन अडवलेली आहे. त्या जमिनीमध्ये आज रोजी सोयाबीन आहे, तिथं टावर पावर केले ते किंवा करार माझ्या नावाने झालेले आहेत आणि ते प्रत्येकाने ह्या ह्या संदर्भात मी जिल्हाधिकारी यांच्याकडे व उपविभागाधिकारी यांच्या व तहसीलदार यांच्याकडे व पोलीस स्टेशन लोहारा यांच्याकडे सुद्धा अनेक वेळा तक्रार देऊन सुद्धा कसलीही दखल घेतली नाही व कारवाई केली नाही. उलट पोलीस स्टेशन असं सांगतं की तुम्ही तुमच्या जमिनीची मोजून घ्या, पर जमीन मोजून घेण्याचं कारण काय, तर जमीन खरेदी दिली कोण आणि घेतली कोण, जमीन देणाऱ्यांनी मोजून घेण्यात यावं आणि घेणाऱ्यांनी सुद्धा मोजून घेण्यात यावं, एवढेच माझा प्रश्न आहे. आणि प्रत्यक्ष आणि मी त्या माझ्या मागणीप्रमाणे काय म्हणलं, ज्यांनी जमीन विकली, जमीन विकणाऱ्याच्या नावाने जमीन कुठं आहे त्याची स्थळ पंचनामा करून त्या जमिनीच्या त्यांनी एक एक हेक्टर सदोतीस आरपैकी सत्याहत्तर जमीन विक्री केलेली आहे आणि त्याच्या उर्वरित साठ आर आहे, त्या साठ आरची चतुर्सीमा दर्शवलेली आहे. त्या साठ आरच्या चतुर्सीमेच्या पूर्वेला सत्याहत्तर जमीन आहे, त्या जमिनीतून घेण्यात यावं, एवढीच माझी मागणी. जोपर्यंत ही मागणी होत नाही तोपर्यंत इथून मी उठणार आहे. कारण
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आझाद मैदान.